स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या श्रद्धा अकॅडमीमध्ये शिकत असलेल्या यश यादव या विद्यार्थ्यानं अभ्यासाच्या तणावाला कंटाळून आत्महत्या केली होती. त्या पार्श्वभूमीवर युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं गांधी पुतळा चौकात यश यादव याला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. इचलकरंजी शहरातल्या श्रद्धा अकॅडमीमध्ये शिक्षण घेत असलेल्या यश यादव या विद्यार्थ्यानं अभ्यासाच्या तणावाला कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून विद्यार्थ्यांवरच्या वाढत्या शैक्षणिक दडपणाची गंभीरता पुन्हा एकदा समोर आली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं गांधीपुतळा परिसरात यश यादव याला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दरम्यान यावेळी सॅम आठवले यांनी विद्यार्थ्यांवरील शैक्षणिक तणाव वाढत असून त्याचा मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. शासनानं यावर गांभीर्याने लक्ष द्यावं. शाळा कॉलेजनी मानसिक आरोग्यासंबंधी सल्ला आणि मदत केंद्र सुरू करावीत. त्यांनी शिक्षण पद्धतीत सुधारणा करावी असं मत यावेळी व्यक्त केलं. यावेळी युवा महाराष्ट्र सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.